महाराष्ट्रात गेल्या चोवीस तासांमध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसानं हजेरी लावली आहे. तर गोवा आणि गुजरातमध्येही अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची नोंद आहे. पुढच्या काही दिवसांसाठी हवामानाचा अंदाज काय सांगतो? महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यांमध्ये काय अलर्ट्स देण्यात आलेत, जाणून घेऊयात. आज दक्षिण मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, गोव्यातील अनेक ठिकाणी आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात हलक्या पावसासह आकाश साधारणपणे ढगाळ राहील. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुढचे काही दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. चार ऑगस्टला विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील नांदेड, धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. पाच ऑगस्टला विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना आणि मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात.